सोशल मीडियावरती नवरीबाईचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ती स्कूटी चालवत आहे. नियमांचं उल्लंघन तिनं केलेलं आहे. आता तिला किती फाईन लागलेला आहे ते पहा. पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एक नवरीबाई स्कूटी चालवताना दिसत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ती तरुणी वधूच्या पोशाखात वर्दळीच्या रस्त्यावर स्कूटी चालवत असल्याचं दिसून येतं. समोर वाहनावर बसलेली व्यक्ती तिचा व्हिडिओ बनवत आहे. सजनाजी वारी वारी या गाण्यावर ही तरुणी व्हिडिओ रील बनवत होती. त्यानंतर पोलिसांनी तिला पकडलं. तिने हेल्मेट घातलं नव्हतं आणि तिच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा नव्हतं, असा पोलिसांचा आरोप आहे. या कारणास्तव तिचं सहा हजारचे चलन कापण्यात आलं. हेल्मेट न घातल्याबद्दल हजार रुपये आणि ड्रायव्हिंग लायसन नसल्याबद्दल पाच हजार रुपयाचं चलन कापण्यात आलेलं आहे. तिचा ड्रेस अडकून ती पडली असती, अशासुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.